चिंचवड पाठोपाठ आता पिंपरीमध्ये देखील महायुतीला दिलासा मिळाला आहे, कारण आपण पाहतोय अनेक दिवसांपासून चर्चा होती बंडखोरांचं नेमकं काय होणार. आज आपण पाहतोय महायुतीला बंडखोरांना शांत करण्यात यश आलंय. स्वतः अण्णा बनसोडे आपल्यासोबत आहे. अण्णा, कशा पद्धतीचं सध्या पाठिंबा मिळालाय तुम्हाला? आपण पाहतोय बंडखोरांनी माघार घेतलेली आहे. कोणकोणते नेते जे आहेत ज्यांनी माघार घेतली?
उमेदवारी माघार घेण्यासाठी पिंपरी चिंचवडचे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष योगेशजी बहल आहेत, स भारतीय जनता पार्टीचे सदाशिवराव खाडे, रिपाईचे परशुराम वाडेकर आहेत, आदरणीय दादा असतील, आदरणीय रामदासजी आठवले असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, या सर्वांनी जे इच्छुक उमेदवार होते त्यांची खासदार श्रीरंगाप्पा बारणे असतील, या सर्वांनी जेवढे इच्छुक उमेदवार होते त्यांची नाराजी दूर करून आजपासून त्यांनी मला पिंपरी विधानसभा मतदारसंघातील उमेदवार म्हणून जाहीर पाठिंबा दिलेला आहे. उद्यापासून हे सर्वजण आपली नाराजी दूर व्यक्त करून प्रचार यंत्रणेमध्ये सामील होणार आहेत.
कोणकोणी आपले फॉर्म मागे घेतलेले?
नाही, प्रामुख्याने बघितलं तर चंद्रकांताताई सोनकांबळे असतील, काळूराम पवार असतील, जितेंद्र ननवरे असतील, असे एकवीस उमेदवारांनी उमेदवारी अर्ज माघार घेतलेली. आता जी प्रेस नोट निघणार आहे त्या प्रेस नोटमध्ये सर्वांची नावं तुम्हाला जाहीर केली जाते.
राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत. कशा पद्धतीने मनधरणी करण्यात आली होती? आपण पाहतोय सगळ्यात जास्त उमेदवारी अर्ज पिंपरी विधानसभेसाठी आले होते. प्रामुख्याने आपण पाहिलं तर शिवसेनेकडून जितेंद्र ननवरे असतील, आरपीआयचे चंद्रकांत सोनकांबळे असतील, त्यांनी माघार घेतलेली आहे. कशा पद्धतीने मनधरणी केली होती?
मनधरणी म्हणजे खरं पाहता तर आता शेड्यूल कास्टसाठी राखीव असलेला हा मतदारसंघ आहे आणि बऱ्याच लोकांना असं वाटलं की आता पुढच्या वेळेला मतदाराची मतदार ही संख्या म्हणजे रचना ही बदलणार आहे, त्यामुळे ही संधी आहे आणि या संधीचं सोनं करावं असा प्रत्येकाचा प्रयत्न होता. मग आमच्या एनसीपी मधले पण लोक होती, सेनेची लोक होती, रिपाईची लोक होती, भाजपची लोक होती, अशा अनेक ठिकाणी त्यांची नाराजी होती आणि म्हणून अनेकांचा आणि आता महायुती झाल्यामुळे काय झालं की एकत्र सगळे आले, सगळे पक्ष एकत्र आल्यामुळे इच्छुकांची थोडीशी कुचंबना झाली, त्यामुळे ही स्पर्धा जास्त वाढली होती. आणि कुठलाही स्पर्धक जो असेल तो त्या कामासाठी त्या स्पर्धा करत असेल तो त्याची स्तुती कधी करणार नाही सिटिंग मेंबरची, सिटिंग मेंबरचे अवगुण काय हे सांगणार तो. त्यामुळे अशा प्रकारचं दृश्य बघायला मिळत होतं. परंतु या ठिकाणी आदरणीय रामदासजी आठवले साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, या अजितदादा असतील, या सर्वांनी प्रयत्न आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्याला यश आलेलं आहे. आपण पाहता की माझ्यासोबत आता परशुरामजी वाडेकर साहेब आहेत, या ठिकाणी उमेदवारांसोबत आता सोनकांबळे ताई आहेत. आपल्याला माहिती आहे की त्यांचा दलितांमध्ये किंवा समाजामध्ये खूप चांगलं काम आहे. मागच्या वेळेला त्यांचा खरं निसटता पराभव झाला, एक दावेदार प्रमुख दावेदार त्या रिपाईच्या होत्या आताच, परंतु दादांनी आणि आठवले साहेबांनी त्यांना शब्द दिला की कुठं ना कुठं त्यांना सामावून घेतलं जाईल.
श- आता श्रीरंगआप्पा बारणे प्रयत्न करून जितेंद्र ननावरे जो तो एक प्रमुख दावेदार होता, एनसीपीचे आमच्या काळूराम पवार होते, त्यालाही समजून सांगितलं की तू तरुण आहेस, याच्या पुढे तुला संधी मिळू शकते. अशा पद्धतीने आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्यांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला आणि आमच्या या कन्व्हिन्स करायच्या याला प्रयत्नाला यश आलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की महायुतीचा उ- तिन्ही उमेदवार, म्हणजे महायुतीचे तीन उमेदवार भोसरी, चिंचवड आणि पिंपरी, हे तिन्ही उमेदवार चांगल्या मता आधिक्याने निवडून येतील, हा माझा विश्वास आहे.
नाराजी दूर करण्यात आली. अं, महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडून काय शब्द देण्यात आले, काय आश्वासन दिले तुम्हाला?
आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेबांनी काल मला फोन केला, मी अण्णाला भेटलो आणि अजितदादा पवारांनी साहेबांनी फोन केला. रामदासजी आठवले साहेबांनी देखील सांगितलं की चंद्रकांताला येणाऱ्या अ, सत्ता येईल, येणारच आहे, त्यावेळेस त्यांना कुठलं तरी मोठं पद दिलं जाईल. आणि महाराष्ट्रामध्ये रिपाईला जागा दिल्या न मिळो संबंध नाराजगी आहे. आता ती हळूहळू हळूहळू आज उद्या कमी होईल, साहेब स्वतः प्रयत्न करतात आणि म्हणून अण्णा बनसोडे या मतदारसंघातून प्रचंड मताने निवडून जातील, कारण की रिपब्लिकन पक्ष आता त्यांच्या सोबत आहे, सोनकांबळे त्यांच्या सोबत आहे. आजच आम्ही सांगतो अण्णा बनसोडे विजयी झालेत, हे मी माझ्या वतीने सांगतो.
खरं तर आपण पाहतोय चिंचवड पाठोपाठ आता पिंपरीमध्ये देखील अं, महायुतीला बंडखोरी शांत करण्यात यश आलं. आपण पाहतोय अण्णा बनसोडेंचा आता कुठेतरी मार्ग मोकळा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय, कारण जवळपास एकवीस उमेदवारांनी जे अपक्ष उमेदवारांनी जे आहे ते आता माघार घेतलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन मांदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.